ते काय मी सरबत प्याली हो बाई, कोणतं रस प्याली हो मा. गुड मॉर्निंग फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. चिन्नू मिन्नू सोबत मास लेकरं उठलेले आहे सकाळी सकाळी, पाणी गिनी सांगून ठेवलेलं आहे. आणि नाही, रात्रपासून आमच्याकडे पाऊस सुरू आहे. मस्त मित्रांनो, एकदम छान थंडगार वातावरण झालं उन्हाळ्याच्या मे महिन्यात, एकदम थंड थंड बरसात सुरू झाली आहे. काय पडशी, चला गुड मॉर्निंग म्हणा, गुड मॉर्निंग करा. हो, गुड मॉर्निंग करा. पप्पी द्या, हाय म्हणा, हाय कर भैया, हाय पप्पी दे मा, हाय पप्पी दे. आ चला छकाय छकाय काजू खाता है. पिल्लू पिल्लू उतला है, हे एक पिल्लू उतला आहे, हे दुतला पिल्लू उतला आहे. अरे अरे अरे, याचे भांडणं सुरू आहे इकडं. अरे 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 अरे, भांडणं या कावड्याच्या याच्यात तीन हे टाकले असं, म्हणजे कावडा मागायला आला कोकिळाच्या. कोणाची कोण? हा हो, हे बा काय झालं? हस ना, हस ना, गद गद हसून आली. कोण काय हस आहे ते तुला सांग, कशाच हस आहे ते? <laughs> लागलं का ते? ते लागते मा, ये हे घे, घे पटकन. आ पुन्हाची पोळी खाते दिदू. काय खाताय? पुन्हा ते पोळे. काय खाताय? पुन्हा ते पोळे. म्हण बरं, म्हण बरं. याला काय ते तर सांग, हो, सांग ना काय झालं? पाय पाहू देऊ त्याले. बर, पाय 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 झालं. काय झालं म्हणते? पाय दाखव, दाखवतो दीदीचा पाय. कुठं दीदीचा पाय गायब झाला? अरे अरे, हां, हे काय लागलं दिदूच्या पायाले. नळ आली आहे. हे बघा, पायावर दाखवतो तुम्हाला, पाणीच पाणी. आभाळ. ए, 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 थांब, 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 थांब. काय झालं? काय झालं? ए, अंगावर पाणी टाकते त्या. पाणी कुठून आणलं?
ए मम्मी, चल इकडं, ठसका लागते, चल तिकडं, चल तिकडं, लागते याच्या टोकुरेली. आ भाजी खाना पकरा लागलं घे तर भाजी, भेंडीची भाजी.
काय?
आहा हा, माझ्या आवडती भाजी, वरण भात. आवे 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 जाईली ते काय हे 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 हे.
C for cat, D for
dog, E for हा हे फॉर ॲपल म्हण.
dog, elephant.
बाई, या दोघाच्या पशी इंजेक्शनाचा खेळ सुरू आहे दोघाच्या.
आई कुठे गेली?
आई इथं होती पुसत.
हे बाज इकडे करा बरं, पाईप आणतो मी कूलर.
कुठं आहे बाज?
ते मधातली बाज आहे, ते पहा कूलरात पाईप आणतो.
कूलर भरतस का? पाणी उरायलं ना, पावसाळा लागला, कूलर भरतं का?
आई होती ना.
ए आई, कुणीकडे करू बा?
भरू का आई? पाणी आहे का त्यात पहा बरं.
पाणी नाही, पाणी नाही.
हा? नाही ना?
हे बघा फ्रेंड, ताईच्या घरून शेंगा आणलेल्या आहे. ताईने विकत घेतल्या आणि वल्ल्या शेंगा या मीठ टाकलं बघा, तुम्हाला दाखवते मी. छान मीठ टाकून उकडू घातले आता. ये आणि ह्या इकडं शेंगा भाजल्या. मैदानात बा, मैदानात आलो ना आता आपण, सगळ्याच मैदानात, सब मैदानात आले.
पायदम प्यारा. या बाबा बसा.
चलो खाओ.
बसू का तुम्ही?
चला मी पण.
तुम्ही काय असते?
अरे जागा जागा पॅक झाली का?
द्या भाऊ तिकडे त्याला आजीले
जागा पॅक झाली का रे? मीठ कुठं टाकलं? आ मीठ नाही का?
गरम आहे ते अजून.
मीठ मिठाच नेलं का?
मीठ नाही आहे मग. हो, दुधू बाच्या याच्यात आहे ना.
कसं काय नेलं मिठाचं?
नाही, आईने नेला आण ना.
मग दुधू बाजूची आहे.
दिदूचं पैसे मीठ तोंडी लावायला मीठ मीठ. आजी खाते का?
ये ये.
आजी खाता का आजी? खाऊन जा, खाऊन जा. आजी चारून देते. हा तरी भाऊ आजी चारून देते मस्त. हा पा कसं लागलं आजी? काय आजी त्याचं
मग काय खातो ते?
चावत नाही काही नाही, इकडे चारूनच राहिला, चारूनच राहिला. आजी दात किती आहे पाहू
एक आहे पण बा शेंगान गुळ लय सुपर लागते आहे ना.
आजी.
भाजलेला नाही पाहिजे पण शेंगा.
शेंगा तुला नाही लावला, बरोबर नाही
आता सांगू नको डबल काही खाऊ दे गरम गरम.
खोकल्याची का? एकदम बोलल्या नाही आहे ना बाबा.
लाईनी प्लेट घेऊन येतो येता येता.
पाणी नाही त्याच्यात पावडर वर पाणी देऊ दे. बोलायला लागत आहे का?
दीदी.
कोमट लागत आहे, कोमट लागत आहे.
काय आता काय केल्याशिवाय खाता येत नाही.
तो भाई आजीचं काम आहे का?
बापरे, मस्त लागते बाबा गुळ आणि दाणा.
आहे ना गुळदाना खायला.
हे पा आजी कांटी आता ना आजी खाते पा.
हे का गुळ? गोड आहे ना गोड.
लागला आजी तो याच्यात
मॅच टाकलं पण मला काय माहित दाणे किती आहे.
मला माहित होतं जास्त खातो म्हणून.
पाय डबल जास्त करून देते.
खायचं आहे, मीठ जास्त झालं तर.
या किती पोतर खाल, किती खाल्लं पा.
तर काही आम्ही आता सध्या मिठा म्हणतो गुळासोबत शेंगा खा लागलो.
मिठा संग नाही, गुळा संग खाते सतीश भाऊ. पा कसं बोट चुरपू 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 खाते.
तुम्ही बघू शकता शेंगा आम्ही भाजलेले आहे पहिले.
हे पा
दिमाग लय आहे आम्हाला, मिठासोबत खायचं होतं बरं.
काही नाही म्हणलं, काही नाही म्हणलं.
हे गुळासोबत खात आहे पा.
कोणती पण
नाही.
हे नीचे पाहत आहे दिदूबाळ. दिदूबाळ काऊन रे?
आम्हाला बायको भेटे नाही म्हणते आम्हाला दोघाले.
पहा बाबा आता तुम्ही. बाबा म्हणजे मलेन चंचल कारले बायका सुद्धा नाही भेटल्या म्हणजे. काही करा बाबा, झाकण आणून द्या.
सुद्या सुद्या नाही हे शब्द इनच लावलाय. नाही, सुद्याचा शब्द इनच लावलाय, सुद्या सुद्या नाही लावला.
झाकण आणून द्या. सुद्धा नाही बरं काय म्हणलं बाबा ना भेटेच नाही म्हणजे मला चंचल नाही म्हणे का?
लोकच काय बस एवढंच होता.
हे बघा गरम गरम शेंगा आणि बाहेर बघा कसा मस्त धोधो पाऊस पडणं सुरू आहे. लय पाणी आलं का? आ केवढं आलं? एवढं मस्त जात पाणी आलं, एवढं मस्त जात पाणी आलं, एवढं मस्त जात पाणी, मस्त जात. केवढं आलं माझी तू मस्त जात. बलून आणला, बलून बलून आणला. बापरे, भुकूनच बलून आणले. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. कधी जाईन पण बाबा पाणी. काही वावरातलं सगळं करायचं आहे आणि पाणी येऊन राहिलं. मोगऱ्याला पाठी मस्त फुलं लागली. हा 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 काय झालं? हा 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 काय झालं? हा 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 मला फुदता येत नाही. काय झालं? खरकट लागून आहे सगळं तोंड तर धुनी जेवली तर. अरे त्यालाच
ते माझे
कापूस का ए जास्त तिथे जास्त टोचायची ते अंदर घुसाचा कापूस हे बाहेर काढला ना
कानात कापूस घातलेला आहे अगोदरच, कुठं जाते ते?
कापूस नसते तसंच ना अंदर.
जाते.
बाबूच्या कानात घाला मग.
एखादं उलीच तुकडा असला अंदर घुसायला.
इकडे भैया घाल. काय माय एवढं तुझं काय राहिलं? काय सांगतात नाही मला गरमी लागत.
मारलं.
दे मग मी दुसरा फुगून देतो तुला.
कधी?
ते लाल साडी घाल जाऊ ना त्या दिवशी लग्नातली.
कोणी?
नाही हो, त्यांनी आजीले लाल साडी हो. ए तू आईला लाल साडी घालून पाठवतो हो.
लाल अय, अलिशाच्या मम्मीला लाल साडी घालून लाल साडी घालून.
लाल साडी घालून त्या दिवसची. हा.
लाल कलरचा थीम आहे.
लाल लाल हो.
लाल कलरचा ड्रेस कोड आहे. पटकन जा, स्वयंपाक नको करू म्हणत यायला आम्ही नाही करत.
डबल मधलं बांधते म्हणा
आम्ही
लय मजा केली म्हणा.
आणि त्यामुळे आता बोलत नाही.
काय लई केलं म्हणून.
अलिशा जेव्हा येतं का हो बाई? अलिशा ते काय म्हणते, सरबत प्याली हो बाई, कोणता रस प्याली हो मा.
अलिशा धाब्यावर जेवायला ये हो म्हणा. असं वाटतंय ना.
कुठं आहे ते?
कसं वाटलं बाई अलिशा? मस्त वाटलं. जाय मग आता घरी.
ए, डबल मधला वाटली का? डबल मधला.
पॅराफिट होय व ती आई. डबल मजला काय बांधून लय मोठा बांधला ना पण छकुली.
बांधतो म्हणे ते हे म्हणे.
गेली गेली अलीच्या दिदी. ला दे ला दे, गेली अलीच्या दिदी.
काय?
नेतो म्हणे तुला ते जेवायला राजगडवर जाऊन नेऊन जा. जा हो छकुली.
कोणता राजगड रे? ते आपण गेलो होतो ते भैया लहान होता दिवाळीले कपडे घेतले.
आपण
हा तिथं गेलतो ना, तिथं जा नेऊन ये तू.
भाऊजी घालू ड्रेस
घाल
घाल.
मगाचा घालू का दुसरा घालू?
घाल.
कोणता आहे घाल.
नाही मंगाची नाही, तुला लाल साडी सांगितली ना, लाल लाल ड्रेस घालचा.
टाकला एखादा कोण.
त्यांनी आधी लाल साडी घालून यायची होती.
मला लाल साडी कधी नेली भाऊजी मी?
तू लाल साडी घेऊन ये ना.
नाही.
का साड्या काय घेऊन दे का बिचारा जेवायला निघाला तर लाल साडी कधी घेऊन दिली. वा रे वा, ही पोरगी चुपचाप बसली वाटते आता. हा पोरगी बसली चुपचाप. ए पबजी नको खेळत जाऊ रे तू. पबजी खेळू खेळू काय करतो?
भैयाचं डॉक्टर गेले आता बसला का भैया दाताच्या अंदर.